Zero news breking बातमी. सर्व अनुकंपाधारक संस्थेकडे शिपाई पदाचा प्रस्ताव फेटाळून लावल्याने कुटुंबासहित आमरण उपोषण. सर्व अनुकंपाधारक जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाकडे गेल्या नऊ महिन्यापासून प्रस्ताव प्रलंबित आहे. आंदोलनकर्त्यांनी वारंवार विनंती केली व स्मरणपत्रही दिलेले आहे, तरी अद्यापपर्यंत कुठलीही प्रकारची कारवाई झालेली नाही. दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी शिक्षण दरबारमध्ये मान्यतेचा प्रश्न मांडला होता. त्या प्रश्नाला उत्तर म्हणून आमदार किशोरभाऊ दराडे साहेब व शिक्षण संचालक शिक्षण उपसंचालक आहेर साहेब यांचा प्रस यांच्या समक्ष शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद यांनी आठ दिवसात मान्यता देतो अशी हमी दिली होती. तरी आपण मान्यता न देता सर्व अनुकंपाधारकांचे प्रस्ताव संस्थेकडे फेटाळून लावले. प्रस्ताव फेटाळायचे होते तर मग नऊ महिने प्रस्ताव प्रलंबित का ठेवले? तसेच आमच्या कुटुंबावर घरातला करता व्यक्ती गेल्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. अखेर न्याय मिळत नसल्याने आज दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीसपासून जिल्हा परिषदेत दालनासमोर कुटुंबासहित आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
मी जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजामध्ये समाज या संस्थेमध्ये श्री शाहू विद्या मंदिर खडांबे या शाळेमध्ये शिपाई या पदावर आहे. माझ्या अनुकंपामध्ये मला ऑर्डर मिळालेली आहे. तरी दीड वर्ष झाले आमच्या मा मान्यतेसाठी प्रश्न प्र प्रलंबित आहे. बारा तारखेला शिक्षक आमदार दराडे साहेब, आयुक्त साहेब, आ आहेर साहेब आणि शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकारी यांनी दरबारामध्ये आठ दिवसात मान्यता देतो म्हणून शब्द दिला होता, पण ते आठ दिवसात मान्यता न देता आमचे प्रस्ताव फेटाळून लावले. आमच्याकडे कुठलंही उपजीविकेचं साधन नसल्यामुळे, आमची परिस्थिती खूप हलाखीची असल्यामुळे आमची उपासमार होत आहे. त्यामुळे आम्हाला शेवटचा पर्याय हा उपोषणाचा आम्ही धरलेला आहे. आम्हाला जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत मान्यता मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
मी अप्पासाहेब शिंदे, जिल्हा अध्यक्ष, माध्यमिक शिक्षक संघटना. आज या ठिकाणी अनुकंपा तत्वावर शिपाई मंडळी हे उपोषणाला बसलेले आहेत. आमदार दराडे साहेबांचा दरबार झाला होता, त्या दिवशी त्यांना सांगितलं होतं की आठच दिवसामध्ये तुमच्या मान्यता देऊ, परंतु आठ दिवस होऊन आज जवळजवळ पंधरा दिवस होत आलेले आहेत, तरी देखील ह्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्यता दिलेल्या नाहीत. जोपर्यंत यांच्या मान्यता मिळत नाही तोपर्यंत ही मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. आम्ही अहमदनगर जिल्हा शिक्षक मुख्याध्यापक शिक्षकेतर संघटनेच्या वतीनं या सर्वांना पाठिंबा दिलेला आहे. जोपर्यंत यांच्या मान्यता निघणार नाही तोपर्यंत सर्वच जण आम्ही यांच्या पाठीशी राहणार आहोत. अक्षरशः यांचे आई वडील कोणाचे वारलेत, कोणाची आई वारलेली आहे, यांना आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांची परिस्थिती अशी आहे की घरामध्ये खरोखरच खाण्यासाठी धान्य नाही आणि अशा अवस्थेमध्ये ही मंडळी या ठिकाणी काम करत बसलेली आहेत. आणि म्हणून आपल्याला विनंती राहील की निश्चित यांना न्याय मिळवूस तर आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
Zero News, it's news impact.